उपमुख्यमंत्री फडणवीस आज मोठा गौप्यस्फोट करण्याची शक्यता आहे. यही समय है सही समय है सोए हुए को जगाने का, अशी एक्सपोज devendra fadanvis यांनी केलेली आहे. devendra fadanvis साडे दहा वाजता कोणता गौप्यस्फोट करणार याकडे त्यामुळे स्वाभाविक राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, devendra fadanvis यांनी केलेली ही एक्सपोज यावरनं बऱ्याच चर्चा लढवल्या जात आहेत, तर्कवितर्क केले जात आहेत. यही समय है सही समय है असं फडणवीस म्हणतात, नेमक्या काय चर्चा आहेत या भोवती?
गुरु, आपण जर पाहिलं तर या आधी ची जर पार्श्वभूमी आपण जर या सगळ्या संदर्भात थोडक्यात पाहिली तर अशी की जे शंखनाद सभा ज्या भाजपच्या झाल्या किंवा महायुतीच्या झाल्या यामध्ये कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है असे स्लोगन जे आहे हे भाजपकडून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत वापरण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि या सगळ्या संदर्भावरून सभेमध्ये वेळोवेळी पंतप्रधान असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील किंवा devendra fadanvis हे स्वतः या सगळ्या संदर्भात बोलताना पाहायला मिळालं. आणि आता यही समय आहे सही समय आहे ही एक टॅगलाईन जी आहे ती आता पाहायला मिळते. आणि यामध्ये devendra fadnavisंनी एक्सपोस्ट केली, त्यामध्ये हे सगळं सांगितलेलं. आणि साडे दहा वाजता या सगळ्या संदर्भातली माहिती, या सगळ्या संदर्भातली काय नेमकी माहिती समोर येते ते पाहावं लागणार. यही समय सही समय म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे devendra fadnavisंना हे साडे दहा वाजता या सगळ्या संदर्भातला खुलासा होईल. त्यामुळे जर आपण पाहिलं की या आधीचे हे जे नारे आहेत म्हणजे एक गठ्ठा मतदान ज्या प्रकारे लोकसभेला काही स-, समाजाकडून झालं त्या सगळ्या नंतर आता विधानसभे निवडणुकीमध्ये अशा प्रकारची एक गठ्ठा मतदान होऊ शकतं. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप सुद्धा हिंदूंना आव्हान करतंय की त्यांची मतं जी आहे ती एक गठ्ठा एका विचारधारेला गेली पाहिजे, केली पाहिजे, यासाठी प्रयत्न जे आहेत ते भाजपकडून सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून या आधीच्या जर आपण टॅगलाईन पाहिलं की एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे असे जे टॅगलाईन आहेत ते भाजपकडून यंदाच्या प्रचार.
हम्म बरोबर आहे. त्यामुळे आजच्या गौप्यस्फोटांचा टीजर हा devendra fadnavisंनी काल दिलेला आहे, तेव्हा आज नेमके गौप्यस्फोट काय असतात हे आपल्याला बघायचं. धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ.